राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
नाही, आपण राहत्यामध्ये आणि शिर्डीमध्ये दोन्ही ठिकाणी नगराध्यक्षपदाचं आरक्षण निघालेलं आहे. मला असं वाटतं की आरक्षण कुठलं जरी असलं तरी शेवटी राहता शहर असेल किंवा शिर्डी शहर असेल, या दोन्हीही शहरांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाला सदैव मान्य केलेलं आहे. मागच्या काही कालावधीमध्ये प्रचंड विकास साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे आणि जेव्हा मागच्या वेळेस राहत्याला ओपन हे आरक्षण होतं तेव्हा आपण राहत्यामध्ये काही अलिखित नियम आहेत की कोण कोण उमेदवार कोणचं आरक्षण असल्यावर उमेदवार होईल, कोणच्या समाज व जातीचा होईल, असे अलिखित नियम आहेत राहत्याचे आणि ते अलिखित नियम पाळले जातील एवढंच मला वाटतं. आणि आपण समाज म्हणून कोणाकडेही पाहत नाही, विकास हा सर्व समाजाचा या मतदारसंघामध्ये होतो आणि यापुढे देखील तो चालत राहणार. मागच्या वेळेस पण निर्णय घेताना तो मीच घेतला होता की आपण काय केलं पाहिजे, यावेळेस पण निर्णय घेताना तो मीच घेतो. त्याचा परिणाम काय होईल हा विचार मी करत नाही. ज्या गोष्टी समाजहिताच्या आहेत, ज्या गोष्टीमध्ये सामाजिक सलोखा कायम राहील असेच निर्णय विखे पाटील परिवार या मतदारसंघामध्ये घेत आलेले आहेत आणि यापुढे देखील घेत राहणार. तर नगराध्यक्ष कोणी जरी झाला तरी शेवटी साहेब निधी दिल्याशिवाय राहत्याचा विकास होऊ शकत नाही. त्यामुळं मला विश्वास आहे की कोणी जरी उमेदवार दिला तरी राहत्याची जनता त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील आणि राहता नगर परिषदेमध्ये सत्ता ही पूर्ण बहुमताने नगराध्यक्षाच्या पदासहित या शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या आल्याशिवाय राहणार नाही.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.